सातपूर कामगार नगर परिसरातील काळेनगर येथे राहत असलेल्या माजी नगरसेविका योगिता आहेर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियावर काही अज्ञात टवाळखोरांनी हल्ला करून दगडफेक करीत मारहाण केल्याचा प्रकार आज दुपारी घडला आहे. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दाखल केली असून या घटनेबाबत त्यांनी अधिक माहिती दिली.
आज आम्ही लग्नाला निघालो होतो आणि मुलगा ऑफिसला निघाला. फक्त घरातनं बाहेर गाडी काढायचं निमित्त झालं. रोजच आम्ही गाडी काढतो. गेले 30 वर्षापासून आम्ही काळेनगरमध्ये राहत आहोत आणि राहत असताना ह्या अडचणी दररोजच येतात, पण आम्ही त्याला दुर्लक्ष करतो. आमच्या शेजारी संत कबीर नगर आहे. त्या झोपडपट्टीवासियांचा आम्हाला नेहमीच त्रास होत असतो, पण आम्ही सोडून देतो काही गोष्टी, चला मग जाऊ द्या. पण आज कहर झाला. एका मुलाने फक्त त्याला एवढंच म्हटलं, अरे बाबा तू थांबला पाहिजे होता, एवढी घाई करायची गरज नव्हती. त्याने शिवीगाळ केली, दगडफेक केला आणि माझ्या अंगावर हल्ला केला आणि आमच्या घरावर दगडफेक केली. आणि तेवढ्या वेळामध्ये मुलांना त्याने काही 7, 8, 10 मुलांना फोन केले आणि ताबडतोब या, यांना आम्हाला ठेवायचं नाही आहे आज, अशा पद्धतीचं संभाषण त्याने फोनवर केलं. आणि त्या काळामध्ये माझ्या भावाला त्याने मारलं, मला मारलं, माझ्या मुलावर हल्ला केला आणि त्यानंतर माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले. असं जर घडत असेल तर समाजातल्या लोकांनी, म्हणजे मी तर आज नगरसेवक आहे, शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादीची, आणि आमच्यावर जर असे हल्ले व्हायला लागले तर जनरल पब्लिकने कसं राहायचं? हे रोजच्या जर अशा घटना घडायला लागल्या तर हे अगदी निंदाकारक आहे असं माझं मत आहे. आमच्या शहर अध्यक्षांनी ताबडतोब पोलीस पाठवले. सातपूर police station, Gangapur police station, सर्व हद्दीतले लोक आले आणि सर्वांनी आम्हाला मदत केली आहे. त्या पद्धतीची मदतही सुरू आहे. अपेक्षा करते की पोलिसांनी कुणाच्याही दबावाखाली न येऊन ह्या लोकांना बोलवून पकडून धडे दिले पाहिजे की जेणेकरून हे पुढे कुठल्याही महिला किंवा कुठल्याही फॅमिलीवर असा प्रसंग येऊ नये.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळावरून टवाळखोरांची एक दुचाकी ताब्यात घेतली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.